S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. येत्या शुक्रवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी आरक्षण कृती समितीच्या वतीने होत असलेल्या मोर्चाच्या नियोजनासाठी मंगळवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन आपली दिशा ठरवण्यात आली. यावेळी पदाधिकारी यांनी मोर्चेबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. ओबीसी समाजाच्या आरक्षण बचावासाठी सिन्नर तालुका अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती यांच्या वतीने आपल्या मागण्यांसाठी शुक्रवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सिन्नर बसस्थानक परिसर ते सिन्नर तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चाचे नियोजन, बैठक तसेच मोर्चाबाबत पत्रकार परिषद ही मंगळवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सिन्नर येथील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. यावेळी या पत्रकार परिषदेत माजी पंचायत समिती सभापती बाळासाहेब वाघ, माजी पंचायत समिती सदस्य उदय सांगळे, विनायक सांगळे, चंद्रकांत वरंदळ, डॉक्टर विष्णू अत्रे, छबू कांगणे, राजेंद्र भगत, संजय काकड, अशोक जाधव, रवींद्र काकड, किरण कोथमिरे, विलास दराडे, दत्ता डोंगरे, सचिन गोळेसर, राजेंद्र जगजाप, धर्मा मुरडनर, केशव बिडवे, डॉक्टर संदीप लोंढे, सुनील दातरंगे, संदीप भालेराव, दत्ता गोळेसर, विजय खर्डे आदी उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी मोर्चाबाबत आपली भूमिका स्पष्ट करत जास्तीत जास्त बांधवांनी या मोर्चेत सहभागी होण्याचे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
येत्या सत्तावीस तारखेला महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी समाजाचा खूप मोठा असा मोर्चा होतोय. खरं तर याच्या अगोदर ओबीसी समाजावरती कुठेही अन्याय झाला तर या महाराष्ट्रामध्ये मुंडे, स्वर्गीय मुंडे साहेब आणि आदरणीय भुजबळ साहेब यांनी अतिशय ही ओबीसी संघटनेची ज्योत महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांच्या घरामध्ये पेटवली देखील आहे. आणि म्हणून सिन्नर तालुक्यामध्ये ओबीसी समाजाच्या सर्वच नेतृत्वाखाली हा समाज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही सर्व समाजाची इच्छा आहे आणि म्हणून ओबीसी समाजावर कुठेही अन्याय होता कामा नये. आज या देशामध्ये सर्व समाजाची जनगणना होती, मग ओबीसीची का होऊ नये? खऱ्या अर्थाने ओबीसीची सुद्धा जनगणना झाली पाहिजे. जर ओबीसी समाजावर सातत्याने अन्याय होत राहिला तर कदाचित मी राज्य सरकारला सांगू इच्छितो, जर या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजावर अन्याय झाला, हा ओबीसी समाज एकवटायला वेळ लागणार नाही. राजकीय जोडे बाजूला आरक्षणासाठी ठेवून एकत्र येऊ शकतो, तसंच राजकारणाचे पक्ष राजकारण बाजूला ठेवून सुद्धा आम्ही ओबीसी म्हणून एकत्र येऊ शकतो. मग धनगर असेल, वंजारी असेल, माळी असेल, दलित असेल, आदिवासी असेल, चांभार असेल, कुंभार असेल, महार असेल, मांग असेल, माळी असेल, वडारी असेल, नंदीवाले असेल, जे कोणी असेल ते या महाराष्ट्रातला बहुजन समाज एकत्र जर आला तर सरकार कुणाचे असो, ओबीसी समाजाच्या पाठिंब्याशिवाय ते सत्तेत येऊ शकत नाही आणि लवकरच या राज्य सरकारने ओबीसी समाजाची दखल घ्यावी आणि लवकर जनगणना व्हावी हीच मी राज्य सरकारला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.
त्या सत्तावीस तारखेला महात्मा सम महात्मा फुले समता परिषद आणि ओबीसी आरक्षण बचाव समिती यांच्यातर्फे या मोर्चाचं आयोजन केले आहे. तरी तरी सिन्नर तालुक्यातील S C S T O B C जे आपले जे सर्व बांधव आहेत यांनी सहकुटुंब सहपरिवार सकाळी दहा वाजता महात्मा फुले पुतळा बस स्टँड सिन्नर येथे हजर राहून या मोर्चात सहभागी व्हावे आणि ओबीसींची या देशात ओबीसी हा समाज एक नंबरला असताना केवळ या समाजाची जनगणना असताना नसल्यामुळे हा समाज नेमका किती आहे हे शासन दरबारी नाही आणि सातत्याने ओबीसी समाजावर अन्याय केला जातो.
येत्या सत्तावीस तारखेला हा जो काही मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही संपूर्ण सिन्नर तालुक्यात दौरा केला. संपूर्ण सिन्नर तालुक्यात जो काही ओबीसी समाज आहे त्यांच्यापर्यंत जाऊन आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचं आम्ही त्यांना सगळ्यांना समजून सांगितलं आणि हा संपूर्ण समाज हा येत्या सत्तावीस तारखेला आपला महात्मा फुलेंच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी जमून आपली ओबीसीची ताकद त्या ठिकाणी दाखवून देईल असं या निमित्ताने सांगतो.
येत्या सत्तावीस तारखेला ओबीसी समाजाचं आरक्षणाला गदा पो लागू नये, धोका लागू नये म्हणून जो मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, याचं नियोजन सर्वप्रथम भुजबळ साहेबांच्या माध्यमातून होत आहे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला एक छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना समाजासाठी, समाजातल्या घ विविध घटकांसाठी काहीतरी करावं असं वाटतं, म्हणूनच आम्ही त्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. आज आमची एवढीच अपेक्षा आहे का मराठा समाजाला आरक्षण द्या देण्याबद्दल आमचं दुमत नाही. त्यांना आरक्षण मिळावं, कारण त्यांच्यातही गरिबी किती मोठ्या प मोठी आहे हे आम आम्ही डोळ्यांनी बघतोय. त्यांच्यातले काही धनाढ्य आहेत, पण ते स्वतःची बाजू सावरून घेऊन दुसऱ्यांना सांभाळून घेण्याचा प्रयत्नात नाही आहे. तेव्हा मराठ्यांना सुद्धा आरक्षण मिळावं या भावनेचे आम्ही पण आहोत. पण त्याचबरोबर ना मराठी समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या कुठेही गाल बोट लागायचा कामा नये आरक्षणाला, त्यांच्या कुठेही नुकसान होता कामा नये. उलट पक्षी शैक्षणिक बाबतीत, राजकीय बाबतीत आणि नोकरीच्या बाबतीत या सर्व मुलांना एक सारखेपणा मिळावा, सर्वांना आरक्षणानुसार कामधंदा मिळावा, शैक्षणिक शिक्षण घेता यावं, यासाठी आम्ही परमेश्वरालाही प्रार्थना करतो आणि राज्य शासनालाही प्रार्थना करतो का आपण ह्या आरक्षणाबाबत चांगला निर्णय घ्यावा. काही लोकांनी आमच्या ओबीसी समाजाचं आरक्षण काढून घेण्यात यावं म्हणून हाय मुख्य उच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे, परंतु ते एकदम चुकीचे आहे. कारण ओबीसी समाजामध्ये छोटे छोटे समाज आहे आणि ते अल अल्पसंख्याक असून त्यांची परिस्थितीसुद्धा नाजूक आहे. अशा लोकांचे आरक्षण काढून घेऊन कोणालाही पर न परवडणार आहे, त्यासाठी आमचा हा सत्तावीस तारखेचा मोर्चा आहे. एवढंच निवेदन मी या निमित्तानं करतो.
आदरणीय या राज्याचे नेते भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये देखील ओबीसीची लीडरशिप करून ओबीसी समाजाच्या न्याय अशा मागण्या शासन दरबारी आणि न्यायालयीन कक्षेमध्ये जाऊन सुद्धा आदरणीय भुजबळ साहेबांनी या ठिकाणी केलं आहे. केवळ न्यायालयाच्या समोर काही अज्ञान व्यक्तींनी ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणण्याच्या निमित्तानं काही ना काही वेगळं असं काही फ्रियर कोर्टाच्या समोर देखील केलं आणि हे ज्या वेळेला आमच्या लक्षात येतं आहे त्यावेळेला ओबीसी समाजाच्या न्याय बाजू आणि न्याय हक्कासाठी या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलं आहे. या मोर्चामध्ये आम्ही सर्वच पक्षाचे सर्वच पदाधिकारी कोणत्याही प्रकारचा पक्षीय मतभेद या ठिकाणी बाजूला ठेवून आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे आणि त्या निमित्तानं ओबीसी समाज बांधवांच्या मागण्या शासनापर्यंत पोचवायच्या आहे, आमची मतं शासनापर्यंत पोचवायचे या मोर्चाचं केवळ उद्देश एवढाच. मधल्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जो निर्णय परीक्षा पोस्टपोन करण्याचा जो घेतला आहे त्यामुळं सर्वसाधारण गटातील असू द्या अथवा ओबीसी समाजातील आमचे विद्यार्थी असू द्या यांच्यावर अन्याय या ठिकाणी झाल्याची भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाली. त्याबाबत सार सरकारने या मोर्चाच्या माध्यमातून काही ना काही विचार करून शासन पातळीवर त्या बाबतीत योग्य असा निर्णय घ्यावा अशा प्रकारची प्रमुख मागणी देखील या निमित्तानं आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून मी ओबीसी समाज बांधवांना निश्चित मनापासून या ठिकाणी प्रार्थना करतो का आपण सर्वजण उद्याच्या आपल्या भविष्याचा आणि आपल्या भविष्यातील पिढीचा आपण सर्वांनी निश्चित विचार करून या मोर्चामध्ये सहभागी होऊन शासनाचं लक्ष निश्चित आपल्या या सगळ्या प्रश्नांकडं वेधवावं या भावनेसाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आव्हान आणि विनंती सर्वच ओबीसी समाज बांधवांना या निमित्ताने करतो.
आज या ठिकाणी सत्तावीस तारखेला जो काही ओबीसीच्या विषयावर मोर्चा होतोय त्या संदर्भात पत्रकार परिषद आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आम्ही सर्वजण जो काही महात्मा फुले समता परिषद आणि ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती यांच्या वतीने जो सत्तावीस तारखेला मोर्चा होतोय, आम्ही सर्व या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. आणि जे काही विषय आहे महत्त्वाचे की अखिल भारतीय समता परिषदेचे अध्यक्ष आदरणीय भुजबळ साहेब यांनी या विषयावर पुढाकार घेऊन ओबीसींच्या आरक्षणाला इतर समाज बांधवांना आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक बाबी असतील, इतर जे काही न्यायालयीन पातळीवरचे विषय असतील, हे असे अनेक प्रश्न घेऊन हा या मोर्चाचं आणि शासकीय पातळीवर निवेदन देण्याचा कार्यक्रम हा सत्तावीस तारखेला होणार आहे. आम्ही सर्वजण सर्व पक्ष गट तट या पलीकडे जाऊन ओबीसी या विषयावर आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मला वाटतं या मोर्चाला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थिती राहावी असं या ठिकाणी मी आवाहन करतो.